यांची मनमानी नाही चालणार.
नाही चालणार, नाही चालणार,
यांची मनमानी नाही चालणार.
नाही चालणार, नाही चालणार.
यांची मनमानी.
नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. मुंबई, नवी मुंबई या महापालिकेने लाकडे व डिझेल मोफत देतात स्मशानभूमीमध्ये, तर ठाणे महापालिका स्मशानभूमीमध्ये लाकडे व डिझेल मोफत का देत नाही? मेलेल्या माणसांचे टाळूवरचे लोणी खाऊ नये या आशयाचे बोर्ड घेऊन समाजसेवक संगम डोंगरे यांनी ठाणे येथील जवाहरबाग स्मशानभूमी येथे अनोखे आंदोलन केले. चला जाणून घेऊया हे आंदोलन व त्यांची प्रतिक्रिया काय आहे. बोला.
अ, आज आम्ही अ, या ठिकाणी आज आज आम्ही ह्या ठिकाणी अ, अ, आज आम्ही आंदोलन करत आहे. आंदोलन करण्याचा मूळ उद्देश असा आहे की नवी मुंबई महानगरपालिका तसेच मुंबई महानगरपालिकेमध्ये मरणोत्तर जी लागणारी सामुग्री आहे ही मोफत दिली जाते. मात्र ठाणे महानगरपालिका या, या ठाणे महानगरपालिका अशा कुठल्याही सुविधा देत नाही आहे. हां, आणि ही महापालिका जी आहे इथे मरणोत्तर सतरा सतरा हजार रुपये ह्यांच्याकडनं वसूल केली जाते. तसेच हे ॲम्ब्युलन्स मोफत आहे. मोफत असतानाही पैसे उकळले जात आहे आणि मा म्हणजे सर्वसामान्य माणसाला जगणं तर कठीण झालं आहे, पण मरणंही फार कठीण झालेलं आहे. या संदर्भात माननीय आम्ही आयुक्त साहेबांकडनं पाठपुरावा करणार आहे. माननीय आयुक्तांनी दाद नाही दिली नाही दिली तर सन्माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे मी आम्ही जाणार आहोत.
यापुढे जर लाकडं मिळाली नाही तर पुढचं आंदोलन कसं असेल?
ह्या यापुढे आंदोलन तीव्र आंदोलन असेल. आम्ही सन्माननीय आयुक्तांना भेटणार आहे. आयुक्तांना भेटून त्यांना या संदर्भात दाब विचारणार आहे. आयुक्तांनी दाद नाही दिली तर माननीय मुख्यमंत्री घराच्या समोर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आता आपण पाहत असाल, हे काम जे खरं आहे ते खरं तर सत्तेत बसलेले राजकारणी असेल किंवा इतर राजकारणी, प्रत्येकाचं हे काम आहे. कारण की माणूस ना जगू शकत आहे ना मरू शकत आहे. आज कुठेतरी अशी परिस्थिती या महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळत आहे. आज जे आम्ही स्मशानभूमीचा विषयासाठी आलेलो आहोत साहेब, इथे आज पैसे घेऊन पैसे घेऊन आज इथे सर्व विधी केली जाते. हे प्र-, अतिशय चुकीची गोष्ट आहे. तर सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा म्हणून आज आम्ही इथे, अ, संगम डोंगरे असतील किंवा बाकीची टीम असेल, आज आम्ही इथे रस्त्यावरती, अ, त्या, त्याच्या विरुद्ध वाचा फोडण्यासाठी उतरलो आहे. आणि माझी सर्वांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर हा प्रश्न आपण मार्गी लावावा, नाहीतर याच्यापेक्षाही, याच्यापेक्षाही आणि अतिसंख्येने आम्ही खूप मोठ्या प्रकरणात तुमचा पाठपुरावा जो आहे ह्या प्रकरणाचा आम्ही घेतच राहू.